नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी जात जिओचा युबीआर dismental करायला. तुमका दाखवतोय मी काम काय करतोय. तर तुम्ही माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. माझ्यासोबत आहे आयाज मामू, यांका मी मामू म्हणतोय. तर आपण जाता आता आता मुलुंडला असं आहे, मुलुंडच्या साईडवरती जातोय. मग दाखवतोय मी काय काम करतोय. एक antina असता आणि आमच्या रॅकमधून तिकडे काढायचं असतं POE, ती काढून जाता होता आम्ही. तर मित्रांनो, आता आम्ही तारा टॉवरला पोचलेला असा. हे बघा, हे तारा टॉवर आणि आमका टेरेसवरती जायचं असा, वरती टॉवर आमचो. तर आता आम्ही जाता वरती आणि बघता आमचो antina खंय लावलेलो होतो, तो काढून आम्ही जाता कुर्ल्याक घेऊन. म्हणजे बघा, माझा असा बॅग बिग कसली हा बघा घेऊन, बॅग बिग बघा, हे बघा, मोठी बॅग बिग घेऊन येलेलो हा. तर जाता आम्ही वर आणि पहिलो टॉवर बघता खया तो आणि antina खया लावलेलो होतो काढून काढता, तुमका दाखवते मी. मित्रांनो, वॉचमॅन खंय गेलो तो गावत नाही हा, पण शोधतोय अकडे तिकडे. हे बघा, खुर्च्यावर कोण नाही बसा का कडे शोधतोय पण काही दिसत नाही. काय बघतोय, वेट करतोय त्याचो खया तो. तो इल्याशिवाय आमका टेरेसची चावी भेटायची नाही, काय नाही. बघतोय आता खया इकडे खयत काय दिसत नाही. चला बघते खया तो आणि चावी घेते आणि वरती जाते मी. हे आता दुसऱ्या बिल्डिंगचे सिक्युरिटी इले हत, तो खंय गायब झालो, बिल्डिंग सोडून खंय गेलो. हा,
दूसरा वाला मिला कि नहीं?
कौन दूसरा वाला?
अरे उधर भी बैठा है ना, एक उधर वाला।
नहीं, उसको नहीं मिला मैं.
ये इधर है.
तर मित्रांनो, आमका आता परवानगी भेटली असा. ते एक सिक्युरिटी खंय बाहेर गेले, त्यांच्या वरच्या पोस्टवरती भेटाक गेले त्यांका. त्यांनी परवानगी दिली नाही आमका टेरेसवर जावची. टेरेस खुल्ला असा म्हणून सांगला नाही. बघते जाऊन आता. मेरा बंदा किधर गया? ओ मामू, ओ मामू, अरे किधर? ओ मामू, अब ये किधर गया मेरा बंदा? ये भी पागल है. ओ मामू. मित्रांनो, तो खंय गायब झालो माझा माणूस. बघते त्या खंय गेलो तो, पहिला फोन लावून. चला मित्रांनो, पहिले मी लिफ्टमध्ये जातोय आणि टेरेसला जातोय पहिलो. लिफ्ट जाम आ जाम, लिफ्ट लई जाम. 7 फ्लोअर. हे बघा, आता 7व्या फ्लोअरला चाललोय मी. बघूया टेरेसवरती जाऊन तुम्हाला डायरेक्ट भेटूया आता. चला तर मित्रांनो, फायनली मी टेरेसवरती इलेलो असा. हे बघा, असा यांचा टेरेस असा आणि हैसून वाटतं वरती जाऊचं आमच्या एका ओडीसी बघ. पहिली मी आमची ओडीसी खया ती बघतोय. आवाज तर काहीतरी आता बघतोय आता, हे बघा ओडीसी आती ही बघा. तर ही आमची जिओची ओडीसी हा. ह्याच्यात ना माका ना, ह्याच्यात ना, थांबा दाखवते खोलून तुमका.
हे असं लॉक ओपन करायचा. jio असा टॉवर आहे खाली. हा बघा, असं फिरवल्यावर ती डोर ओपन होता. हा बघा, तुमका पूर्ण दाखवतोय. ही आमची jioची साईट असता पूर्ण. आणि माका आता काय काढूता तुमका दाखवते पहिला. हो का, ह्यो एक युबीआर लागलो बघा, 2 नंबरला युबीआर लागलं, 2 नंबरला. ही SFP हा, हे आपली युबीआरची SFP बघ अशी असता. हे युबीआर आणि हे बाकीचे दुसरे लागलेले आहेत. आपल्या हे डाऊन करूचो हा, अजून तर काही युबीआर लागलो नाही. हेका सिस्को बोलतात. आणि माका ती पीओई काढूची आहे ना, तुमका मी दाखवतोय पीओई कशी असता ती. हय काय माका दिसत नाही हा, थांबा शोधतोय पहिले. बघूया बघूया. ही बघा, कारण ही पीओई ही या दिसता ना, ही ती माका आता काढूची असा. माझ्या प्लॅन मध्ये बघते आधी मी. माका हेचो पोर्ट नंबर किती किती दिलेलो हा बघा. हे असे भय पोर्ट नंबर असतात 2 3 4 5 6 7. ही पिवळी लाईट हा म्हणजे ना हे सगळे लाईव्ह असतात आता. ही पिवळी लाईट चालू हा आणि ऑरेंज लाईट असतात तेव्हा ते बंद असतात. तर मी पहिलं माका jio मधून ना एक पोर्ट नंबर दिला या ऑफिसमधून, त्या पोर्ट नंबराक मॅच होता काय बघतोय आणि तुमका भेटतं नंतर काढताना मी. आणि वरती टॉवर हा, त्या टॉवरला चढतले, तुमका ते काढताना पण दाखवतोय कसं काढतात ते, एकदम सेफ्टीमध्ये काढतात सगळं. मी काय वर चढायचंय नाही बाबा, माका भीती वाटतं. तर बघूया ते येऊन दे. आता खाली गेलो हा, आमच्या दुसऱ्या साईडवरती गेलो होतो. माझ्यासोबत होतो मामू, ते खालच्या साईडवर पुढे गेलेत ते. ते इले काय तुमका परत वरती जाऊन दाखवते टेरेसवरती म्हणजे टॉवरवरती. तोपर्यंत लाईक करून घ्या, कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या नवीन असाल तर. मित्रांनो ही पीओई असा, पण ना मित्रांनो माका पोर्ट नंबर 3 दिलेलो असा आणि हय पोर्ट नंबरला 2ला लावलेली असा. तर माका आता ना जिओच्या ऑफिसमध्ये कॉन्टॅक्ट करून त्यांना सांगावं लागतला 3 नंबरवरती दुसरा लावलेला आणि 2 नंबरला आपले युबीआर लावलेलो असा. तर त्यांका आता मी ऑफिसमध्ये कॉल करतोय आणि तो पण हे बघा यांनी सामान काढल्याने हय हे बघा स्क्रूड्रायव्हर आमच्याकडे हय आता HFCL ची antina लागलेलो असा, HFCL antina लागलेलो असा.
राजेंद्र को बता पहले.
आणि हे बघा ही HFCL ची POE असा. तर ते आता जातात हे का HFCL antina काढू, तर तुमका दाखवतोय मी. ते बघा तिकडे स्क्रूड्रायव्हर नाही आपला पाने आणि पक्कड घेऊन गेले होत. आता वरती चढतात आता, मी त्यांच्या मागण्या मागण्या जातोय धरून धरून. बघा सीडी चढतोय. हा तुमका मी वर जाऊन भेटणार तर मी पडायचोय काहीतरी.
तर मित्रांनो, तो बघा अँटिनावरती एकदम टॉपला मारलेलो असा तो antina असा बारको. अरे तो ते आता वर काढूक चढतले असत. आणि मी जिओच्या ऑफिसला कॉल लावून बघतोय, ते पोर्ट नंबर त्याने 3 दिलेलो हा, मग 2 नंबरला लागलेले असा. तर पहिला मी जिओच्या ह्याला कॉल करून बघतोय, तोपर्यंत antina काढून दाखव आणतील खाली. आणि मी तुमका खाली आणल्यावर आमचो antina कसो असं तुमका दाखवतोय मी. तर चला थोडं वेळ थांबा. तर मित्रांनो, वरती आम्ही चढलेलो आणि त्या अँटिनाचो मॅक ॲड्रेस वेगळो हा आणि आमका जिओमधून दिले नाही आहे मॅक ॲड्रेस लिवान तो वेगळो हा, तो मॅच होत नाही हा, म्हणून त्यांका फोन लावते ऑफिसमध्ये. आणि जर ह्यो antina नसलो तर आम्ही काढूचा आणि असेच जाताला आमच्या कस्टमरकडे जाताला, मग कस्टमरच्या antina काढताला. बघूया. आता मी आमच्या राजेंद्र सरांका कॉल लावतोय आणि मी त्यांना बोलतोय असं असं प्रॉब्लेम झालो हा, बघा काय तुमच्याकडून होता तर. तर मित्रांनो, आता आमचं ubr dismantle करून झालेलो असा तुमका दाखवतोय नक्की ubr म्हणजे नक्की काय असतं आता. तर ह्या बघा, ह्यो आमचो ubr असता, ह्यो बघा ह्यो ubr आणि ह्यो UBRचो मॅक ॲड्रेस. बघा ह्यो मॅक ॲड्रेस आमका जिओमधून दिले आणि तो आमका मॅच होत नव्हतो, म्हणून मी त्यांका फोन लावलाय, असा असा मॅक ॲड्रेस वेगळो असा आहे. ते म्हणतात दुसरं नंतर काही ते चेंज केलेलो असात म्हणून वेगळं झालो हा मॅक ॲड्रेस. तर आम्ही तो काढला. आणि तुमका POE म्हणजे काय असतं हे बघा, ही POE असता, ही रॅकमध्ये लावली असता. मी तुमका स्टार्टिंगला दाखवले ना पहिलोच येऊन त्याच्यावर टेरेसवरती येऊन दाखवले तुमका, ती ही POE असता, ही ओडिसीमध्ये लावलेली असता आणि ह्यो टॉवरवरती असता. तो आता आम्ही काढला आणि आता आम्ही जातो आमच्या कस्टमरकडे. कस्टमर एंडला पण असाच दोन्ही लावलेला असता, ता काढताला आणि आमच्या ऑफिसला जाताला. आता मी होय तुमका सगळी माहिती दिली ubr कसो काय असता, काय असता, कसा डिसमेंटल करतात ता. तर आता आम्ही मित्रांनो जातो कस्टमरकडे आणि मी व्हिडिओ तर हयच एंड करतोय, ना ते परत कस्टमरकडे पण सीच प्रोसेस आहे, त्यामुळे वेगळा काय नसता. तर आता मी व्हिडिओचं एंड करतोय. तुमका व्हिडिओ कशी वाटली तुम्ही नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर. आपण भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओत. चला तोपर्यंत बाय बाय.